न्यायाधीश प्रल्हादपंतांनी राजमुद्रेचे सुवर्णतबक महाराजांच्या समोर धरले. त्याला महाराजांनी हात लावून ती मुद्रा आपली केली. त्या मुद्रेवर कोरीव शब्दलेख होता. श्री शंभोः शिवजातस्य मुद्रा द्यौरिव जायते. यदकं यदंकसेविनो लेखा वर्तते कस्य नोपरि. महाराजांनी अष्टप्रधानांना मानवस्त्रांची भरगच्च तबके बहाल केली. कवी कुलेश राजासनासमोर पाचारून त्यांच्या खांद्यावर मानवस्त्रे ठेवीत. महाराजांनी त्यांना किताब मेहर केली. छंदोगामात्य. महाराजांनी हातस्पर्श दिलेले एक मानतबक राणीवेषातील महाराणी येसूबाईंच्याकडे सेवेला रुजू होण्यासाठी चालले. त्या तबकात येसूबाईची महाराणी म्हणून, पत्नी म्हणून, जीवनसोबतीण म्हणून कदर करणारी अखत्यारी मुद्रा होती. त्या मुद्रेवर कोरीव शब्दलेख होता. श्री सखी राज्ञी जयती. महाराजांनी जमल्या कलावंतांना कदर म्हणून वस्त्रे, होन, अलंकार बहाल केले. जमल्या रयतेला प्रत्येकी तीन होन देण्यात आले. कुतुबशाही, आदिलशाही, फिरंगी, टोपीकर, वलंदेज, डिंगमार दरबारातून आलेल्या वकिलांनी महाराजांना नजराणे पेश केले. त्यांना फेरनजराणे देण्यात आले. छत्रपती संभाजी महाराज रायगडच्या सुवर्णी सिंहासनावरून उगवतीला डोंगरकडांवर उठून दिसणारे सूर्य निरखू लागले. त्या बिंबात जशी मुद्रेची अक्षरे सोनवर्णात फेर धरत होती. श्री शंभो शिवजातस्य, शिवपुत्र शंभूराजाची ही मुद्रा द्यौरिव जायते, तेजस्वी राजमुद्रा शोभून दिसते आहे. यदंक सेविनो लेखा, राजअंकित अशा या मुद्रेची अधिकार सत्ता वर्तते कस्य नोपरी, कोणावर चालत नाही. राजइतमामात हा दुसरा महाअभिषेक रायगडावर संपन्न झाला होता. पण या अभिषेकावर मूक बहिष्कार ठेवलेल्या सोयराबाई रामराजांसह आपल्या महाली होत्या. रामराजांना कसलाही विधी करू देण्यास त्यांनी स्वच्छ नकार दिला होता. सिंहासनी बस बसल्या संभाजीराजांसमोर सूर्यरूपाने टळटळीत सवाल खडा होता. जलाभिषेक घेतलेला आपला माथा आशीर्वादासाठी ठेवावा तो कुणाच्या वडीलधाऱ्या चरणांवर? आठ दिवस उलटले. उत्तरेतून आल्या दोन वृत्तांचा विचार महाराज आपल्या मनाशी एकटेच पडताळून बघत होते. राजस्थानात सुभेदार असलेल्या औरंगजेबाच्या चौथ्या पुत्राने अकबराने बगावत करून स्वतःला स्वतंत्र बादशहा म्हणून घोषित केले होते. त्याला या कामी मदत केल्याचा आरोप ठेवून औरंगने आपली कुवार मुलगी जेबुन्निसा हिला सलीमगडाच्या कोठीत कैद करून ठेवले होते. महाराजांचे कावीजी बोलत बोलत असलेल्या विषयाकडे ध्यान नव्हते. महाराजांचे कवीजी बोलत असलेल्या विषयाकडे ध्यान नव्हते. महाराजांसमोर कवीजींच्या जोडीने प्रल्हाद निराजी व केशवभट्ट खडे होते. ज्योत्याजी केसरकर वर्दी घेऊन बैठकी महालात आला.
समर्थ शिष्य दिवाकर गोसावी आल्यात. बुवांचा काही खलिता हाय त्यांच्या संग. घेऊन या त्यांना. महाराजांच्या हातचे गुलाब पुष्प थिरावले. ज्योत्याजी दिवाकर गोसाव्यांना घेऊन आत आला. गोसाव्यांनी नांदी देत झोळीतील थैली बाहेर काढली व ती महाराजांच्या हाती दिली. ती आदराने कपाळी लावून प्रल्हाद निराजींच्या रोखाने धरत महाराज म्हणाले, न्यायाधीश वाचा. समर्थांचा आशीर्वाद काय आहे ऐकू द्या आम्हाला. प्रल्हादपंतांनी पुढे होत थैली स्वीकारली. आतील खलितावळी बाहेर घेऊन कपाळी लावल्यानंतर न्यायाधीश स्पष्टोच्चारात समर्थांचे गोसावी बोल वाचू लागले. अखंड सावधान असावे, दुश्चित्त कदापि नसावे, तवविजा तजविजा करीत बैसावे एकांत स्थळी. काही उग्रस्थिती सांडावी, काही सौम्यता धरावी, चिंता लागावी पराची अंतर्यामी. मागील अपराध क्षमावे, कारभारी हाती धरावे, सुखी करुनी धाडावे कामावरी. वाचते प्रल्हादपंत क्षणभर थांबले. ओठांवरून जीभ फिरवीत त्यांनी एकदा भराचा दम प्रथम घेतला. सावधपणे ते एक एक शब्द पुन्हा वाचू लागले. गिर्दी सोडून पुढे झालेले महाराज मिटल्या डोळ्यांनी ते संन्यस्त शब्द एकचित्ताने ऐकू लागले. पाटातील तुंब निघेना, तरी मग पाणीच चालेना, तैसे जनांच्या मना कळले पाहिजे. जनांचा प्रवाह चालिला म्हणजे कार्यभाग आटोपला. जन ठाई ठाई तुंबला म्हणजे खोटे. श्रेष्ठी जे जे मिळविले त्यासाठी भांडत बैसले, तरी मग जाणावे फाल फावले गनिमासी. ऐसे सहसा करू नये, दोघा भांडण तिसऱ्या जय. धीर धरुणी महत्कार्य समजून करावे. राजी राखता जग मग कार्याची लगबग, ऐसे जाणोणी सांग समाधाने करावी. आरंभीच पडिली धास्ती म्हणजे कार्यभाग होय नास्ती. या कारणे समस्ती बुधी शोधावी. सकळ लोक एक करावे, गनिमा लुटून काढावे, येणे करीते कीर्ती धावे दिगंतरी. आधी गाजवावे तडाखे आधी गाजवावे तडाखे, तरी मग भूमंडळा धाके. ऐसे न होता धके राज्यासी होती. समय प्रसंग ओळखावा, राग निपटून सांडावा, आला तरी कळो नेदावा जनांमध्ये. राज्यामध्ये सकळ लोक सलगी देऊनी करावे एक. लोकाच्या मनामध्ये धाक उपजोची नये. बहुत लोक मेळवावे, एक विचारे भरावे, कष्ट करुणी घसरावे म्लेंछावरी. आहे तितुके जतन करावे, पुढे आणीक मेळवावे. महाराष्ट्र राज्याची करावे जिकडे तिकडे.
लोकी ही हिमती धरावी, शर्तीची तलवार करावी, चढती वाढती पदवी पावाल येणे. प्रल्हादपंतांनी उपरण्याने मुद्रेवरचा घाम निपटून घेतला. त्यांचे भावगंभीर झालेले डोळे ते अर्थमय शब्द शब्दमोती टिपू लागले. समर्थांच्या चिंब भावनेने श्रीरामाच्या तीर्थात डुबून आलेले बोल महालाच्या दगडबंद भिंतींनाही पाणवू लागले. शिवराजासी आठवावे, जीवित्व तृणसमान करावे, येहलोक परलोकी तरावे कीर्तिरूपे. शिवराजाचे आठवावे रूप, शिवराजाचा आठवावा साक्षेप, शिवराजाचा आठवावा प्रताप भूमंडळी. शिवराजाचे कैसे बोलणे, शिवराजाचे कैसे चालणे, शिवराजाची सलगी देणे कैसी असे. सकळ सुखाचा त्याग करुणी साधिजे तो योग, राज्य साधावया लगबग तैसी करावी. त्याहून करावे विशेष तरीच म्हणावे पुरुष, या उपरी आता विशेष काय लिहावे. महाराजांच्या नेत्रकडा पाणावून आल्या होत्या. भोवतीच्या कुणालाही त्या दिसू शकत नव्हत्या. हात उठवून महाराजांनी तो पत्रबोध पंतांना पुन्हा वाचायला लावला. त्या शब्दाशब्दाने आपल्या आयुष्यातील एका चुकल्या दैवयोगाची सर्वात खोलवर कळ महाराजांना छेदून गेली. तडफडते मन मूकपणे म्हणून गेले, समर्थ सज्जनगडी तुमची आमची भेट होती तर हयातीतील सर्वात मोठा काळीमा चुकला असता आमचा. काही उग्र स्थिती सांडावी, काही सौम्यता धरावी. खरेच आम्ही उग्र आहोत की सर्वांना तसे वाटतो? समर्थांनाही? त्यांची तरी काय चूक? जे कानी पडले त्याला धरूनच त्यांनी स्पष्ट बोध दिला. आम्ही कटाच्या आसामी दस्त केल्या हे सत्य आहे. समर्थांनाच का रामराजांनाही नाही का वाटले की आम्ही महाराणी मासाहेबांवर हत्यार धरू म्हणून? रायगडाहून पन्हाळ्याला काय मजकुराचे खलिते गेले होते हे समर्थांना कसे कळावे? आम्ही दस्त झालो असतो तर तर हा खलिता लिहिण्याचा योग योगच समर्थांना आला नसता. मागील अपराध क्षमावे, कारभारी हाती धरावे. समर्थ, आम्ही हे केलेच आहे. हाती धरले कारभारी आमचे हात बळकट करतात की लुळे पाडतात हे सिद्ध व्हायचे आहे. त्याचीही वाट बघू आम्ही. पाटातील तुंब उखडून काढण्यासाठी आम्ही हात घातलेच आहेत. आमचे दोन हात त्यासाठी नाही पुरे पडणार हे आम्ही जाणतो. ते हात हयातभर पाण्यातील तुंब काढण्यासाठी, पाणी खेळते राखण्यासाठी आम्हाला राबवावे लागले तरी त्यासाठी मनाची बांधणी करून सिद्ध आहोत आम्ही. संत महंत लढवय्ये कलमबाज सर्वांना राजी राखण्यासाठी हर कोशिश करतो आहोत. भोवती टपल्या गनिमांच्या बाबतीत सावधच आहोत आम्ही. एक खरे आहे, वावगे काही सोसवत नाही आमच्या वृत्तीला. आला राग सर्वांसमक्ष साफ बोलून दाखवतो आम्ही. हे महाराष्ट्र राज्य जिकडे तिकडे करण्यासाठी आयुष्याचा पट मांडून आम्ही खडे आहोत. आम्ही स्वतःला छत्रपती मानित नाही, या राज्याचे सेवकच मानतो. आबासाहेबांचे रूप, बोलणे, चालणे राज्यकारभाराची लगबग तर अहोरात्र आमच्या धमन्यातून रक्तमार्गी फिरते आहे. असा एक दिवस उमटत नाही ज्या दिवशी आमच्या मनश्चक्षूंना त्यांचे, थोरल्या आमचे सती गेल्या मासाहेबांचे दर्शन होत नाही. आम्ही शक्य ते ते करू, पण केवढेही केले तरी आबासाहेबांहून विशेष ते होणे नाही. आम्हालाच काय, कुणासही ते शक्य नाही. आम्ही आबासाहेब नाही, केवळ त्यांच्या रक्ताची एक सावली आहोत. सावली आकृती कशी व्हावी? आबासाहेबांनी बरड जहागिरीतून हे राज्य उठविले, ते यश त्यांच्या नावाला साजेसे. आम्ही हे राज्य राखण्या वाढविण्यात यशस्वी ठरलो तरी स्वतःला धन्य मानू. प्रसंगी त्यासाठी खर्ची पडलो तर मालुसरे काका, बाजी मुरारराव, गुजर काका यांच्यासारखे कृतार्थ होऊ. समर्थ. आपल्यासारखे दुसरे समर्थ आपण सिद्ध केल्या अकरा मारुतींना आपल्या शिष्यगणातून बघायला मिळतील काय, हे तरी कुणी व कसे सांगावे? सृष्टीला आपल्यासारखी, आबासाहेबांसारखी गोमटी स्वप्ने रोजाना नाही पडत. तुमच्या पिढीने चालून दिल्या पायवाटेनं आखरी श्वासापावेतो चालण्याचं भाग्यही काही कमी मोलाचं नाही. आपले आशीर्वाद आम्हाला शिरसावंद्य आहेत. विचारच विचार दाटून आल्याने महाराज बैठक सोडून उठले. प्रल्हादपंत, गोसावीबुवांची व्यवस्था निसबतीनं बघा. न्यायाधीशांना सांगून त्यांनी त्यांच्याकडून समर्थांचा मौल्यवान आशीर्वाद खलिता आपल्याकडे घेतला. काही न बोलता ते अंतःपुराकडे चालले. आत पिला पिलाजी मामा, गणोजी, कान्होजीराजे व येसुबाई होत्या.